कामोठे युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजस जाधव यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून कामोठ्यामध्ये विकासाचा झंझावाट करणारे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तेजस जाधव सातत्याने करत आहे. याच अनुषंगाने कार्यकर्त्यांकडून तेजस जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात केक कापून साजरा करण्यात आला. तेजस जाधव यांनी नागरिकांसाठी मोफत चष्मे वाटप, डोळे तपासणी, महिलांसाठी केवायसी व यशस्वी युवा सत्कार आयोजित करण्यात आले होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, मंडळ अध्यक्ष विकास घरत, कामोठे महिला अध्यक्ष हरजीत कौर सिंग, प्रदीप भगत, रवींद्र जोशी, रवी गोवारी, भाऊ भगत, सुशील शर्मा, हर्षवर्धन पाटील, आनंद धवळे, गौरव नाईक, अक्षय सिंग यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित असणारे युवा मोर्चा व मित्रपरिवार तसेच अधिक मान्यवर उपस्थित होते.
तेजस जाधव हे भारतीय जनता पार्टी कामोठा युवा मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज कामोठा युवकांना एकदम मजबूत होत चाललेला आहे. कारण अ, शैक्षणिक क्षेत्रात जी मुलं आहेत ती त्यांच्यापासून जोडलेले जातात. ए बी व्ही पी या क्षेत्रात काम करत असताना त्याच्यानंतर ते भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष झाले आणि आज कामोठ्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत अ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त लोक लोकउपयुक्त उपयुक्त असे कार्यक्रम राबवलेले आहेत. आज भारतीय जनता पार्टी कामोठा अ, आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या कार्यालयात अ, वृद्ध लोकांसाठी चष्मे वाटप आहेत, युवकांचा सत्कार आहे. काही शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या महिला अ, ज्या सक्षमी करण्यासाठी, काही महिलांनी मजबूती करण्यासाठी जे प्रयत्न करतात त्यांचा सत्कार आहे. काही युवक आहेत, म्हणजे प्रत्येक घटकाला घेऊन चालणारा व्यक्तिमत्व म्हणजे तेजसजी आहेत. आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतं, आमदार प्रशांत अ, परेश ठाकूर साहेब असतात, ते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतात, यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे जे जे उपक्रम येत असतात ते योग्य पद्धतीत राबवून पक्षाला एक नवीन पकड आणि एक ताकद देत असतात. आज कामोठा हा भारतीय जनता पार्टी युवकांच्या माध्यमातून अनेक सेल, अनेक प्रकोष्ठा याच्या माध्यमातून एकदम मजबूत होत चाललेला आणि याचा बेनिफिट हा भारतीय जनता पार्टीला कामोठ्यात वेगवेगळ्या पद्धतीत होत आहे. तर या वाढदिवसानिमित्त आताच आपले नेते परेश ठाकूर साहेब हे शुभेच्छा देऊन त्यांना एक गौरव करण्यात आला. तसेच आज भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आहेत, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उपक्रमाची स्तुती केली. आणि माझ्या वतीनेही आणि भारतीय जनता पार्टी कामोठा मंडळाच्या वतीनेही त्यांना शुभेच्छा पुन्हा एकदा देतो. धन्यवाद.
आता मी माझे मित्र अ, तेजस जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देईल. आणि तेजसने जो उपक्रम आज अ, ठेवलेला आहे की बाबा समाजातील तरुणांनी जी सामाजिक क्षेत्रात आणि कुठल्याही क्षेत्रात जे युवक पुढे आहेत, त्यांच्या दहा युवकांचा त्यांनी सत्कार केला, ज्येष्ठांसाठी त्यांनी आ- आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. तसंच जी महिलांसाठी जी आता खरंच गरज आहे की लाडकी बहीण योजना ज्यांनी के वाय सी नाही केली त्यांची बंद होऊ शकते, त्यांच्यासाठी त्यांनी तो के वाय सीचा कॅम्प लावला आहे. त्याबद्दल मी तेजसचा आभार मानेन. आणि खरंच तेजसच्या माध्यमातून मी एक दिवाळीला एक कार्यक्रम बघितला होता की दिवाळी दिवाळी तेजसचे आणि त्यांच्या झेंडा सामाजिक संस्था असो किंवा त्याच्या सर्व संस्थारित्या त्याही सर्वांनी मिळून एक आदिवासी, माझ्या इथल्याच एक आदिवासी गावात आलटेप तालटेप इथंशी येऊन दिवाळी आदिवासी लोकांच्या त्यांनी साजरी केली. तिथं मुलांना फटाके असोत किंवा शैक्षणिक साहित्य असो असे वाटप केलं. असा सामाजिक उपक्रम राबवणारा आमचा हा मित्र, याला मी वाढदिवसानिमित्त परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माता की वंदे. समोर बसलेना आवाज नाही आले, आलं ना? मग जोरात घोषणा द्यायची, बोलो भारत माता की वंदे वंदे. कसं आहे, ही आवाज जर आली ना तर आजूबाजूच्या चार बिल्डिंगमध्ये आणि आ- येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कळतं की भारतीय जनता पक्षाचा कुठेतरी कार्यक्रम चालू आहे. आलं लक्षात? Very good. आज भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे कामोठे मंडळाचे अध्यक्ष श्री तेजसराव जाधव यांचा पंचवीसावा पण अठ्ठावीसवा वाढदिवस आहे. तर त्यांना सर्वप्रथम मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने बरेच वर्षापासून, अ, जवळजवळ पंधरा वर्षापासून मी आणि तेजस एकमेकांना ओळखतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत तो यायचा अगदी लहान वयात, तेव्हापासून मी शिक्षक म्हणायचे ते मला. त्यावेळेस संघाची पहिली शाखा लागायची इथं आपल्या अ, बुद्धविहाराच्या ग्राउंडला, त्याच्यानंतर शाखा लागायची अ, खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या ग्राउंडला. तिथून माझी आणि तेजसची ओळख, तेजस जाधव असेल, तेजस सोनवणे असेल, राज सोष्टे असेल, त्यावेळेसची त्यावेळेस संघाच्या स्वयंसेवकांची ही सगळी टीम. पण त्यापैकी तेजस जाधव हा त्याच्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनंतर आता भारतीय जनता पक्षात चांगलं काम करून तो सक्रिय झालेला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सुद्धा त्याने प्रदेशापर्यंत काम केलं, किंबहुना दिल्लीपर्यंत जाऊन त्या लोकांनी सगळे त्यावेळेसचे अधिवेशन जे आहे ते अटेंड केलेले आहेत. म्हणजे संघाचे आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पूर्ण संस्कार जे बोलतो आपण ते आज तेजस रावांवर त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याचा वारसा घेऊन तो आता भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि ती छाप जी आहे संघाची ती त्याच्या कार्यातून दिसून येते. मी खऱ्या अर्थाने मनापासून एक गोष्ट बोलून या ठिकाणी की ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा मी अध्यक्ष होतो दोन हजार नऊ दहामध्ये, नऊ दहापासून तर दोन हजार पंधरापर्यंत सहा वर्ष, तर त्यावेळेस तेजस खूप लहान होता, पण त्यावेळेसही तो पक्षात कंटिन्यू यायचा. दादांच्या माध्यमातून असेल किंवा इतर बाकीचे जे विषय असतील, आम्ही छोटे मोठे सभा असतील, मीटिंग असतील, बैठक असतील, त्या ठिकाणी तेजस त्या ठिकाणी उपस्थित राहायचा. पण आताची युवा मोर्चाची जी टीम आहे ती खऱ्या अर्थाने खूप चांगली, खूप संघटित आणि खूप चांगल्या पद्धतीने अशी त्याच्या नेतृत्वाखाली काम करते असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं.
आणि युवकांमध्ये तोच संस्कार, ती संस्कृती आज जर संघाची त्याच्या माध्यमातून पेरली गेली तर येण्या येणारी पिढीसुद्धा जी आहे ती तितक्याच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करेल, याबद्दल मला तीळ मात्र शंका नाही आहे. आणि ह्याच्या पुढे सुद्धा तेजस खूप मोठा व्हावा, त्याने भारतीय जनता पक्षाचे सगळी मोठी पदं भूषवावीत, भविष्यातील त्याच्या सर्व राजकीय इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, ही मी त्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मोर्चाचे अध्यक्ष माननीय तेजस जाधव साहेब यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी त्यांना आपले लाडके कार्यसम्राट प्रभाग अकराचे अध्यक्ष माननीय प्रदीप भगत साहेब यांच्याकडनं त्यांना, भावी नगरसेवक यांच्याकडनं त्यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच त्यांचं कार्य या कामोठे शहरामध्ये आम्ही एक चार पाच वर्षापासून, मी जेव्हापासून जॉईन झालो तेव्हापासून बघतोय. युवकांचे प्रश्न असतील किंवा स्थानिकांचे काही प्रश्न असतील, खूपच चांगला त्यांचं कार्य आहे आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी मी प्रदीप भगत साहेब यांच्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसासाठी आपले आमदार प्रशांतदादा असतील, त्याचबरोबर आमच्या युवकांचे प्रेरणास्थान परेशदादा असतील, त्याचबरोबर संपूर्ण भारतीय जनता पार्टी कामोठे असेल, त्यात मंडल अध्यक्ष आमचे विकासदादा असतील, सरचिटणीस हर्षवर्धनजी असतील, त्याचबरोबर सर्व सन्माननीय नगरसेवक पदाधिकारी या सर्वांच्या शुभेच्छा आज मला प्राप्त झाल्या. भारतीय जनता पार्टी हा पक्ष नेहमी स्वतःच्या कार्यकर्त्यांचा वाढदिवस हा नेहमी सेवेच्या स्वरूपात कुठे ना कुठेतरी व्यतीत करत असतो. त्याच पावलावरती पाऊल टाकत आज युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून माझी एक जबाबदारी होती की युवकांच्या पुढे एक आदर्श निर्माण करण्याची, युवकांना एका योग्य दिशेची, त्यासाठी आम्ही सेवा उपक्रम केला. त्याचबरोबर विविध अग्रगण्य क्षेत्रात, विविध क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे युवकांचा सत्कार देखील इथे केला. यामुळे या सत्कारामुळे त्या युवकांची प्रेरणा घेऊन अनेक युवक घडतील अशी अपेक्षा आहे. या संपूर्ण वाढदिवसासाठी सर्व मित्रपरिवार, सर्व भारतीय जनता पार्टीचा परिवार हा आज इथे मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिला, त्या सर्वांबद्दल मी आभारी आहे.
बघायला गेलं तर संघर्षातूनच आपण अ, लढत आलेला आहात आणि आज पक्षाने आपल्यावरती जबाबदारी दिलेली आहे युवकांची, नक्की त्या संदर्भात काय सांगाल?
नक्कीच भारतीय जनता पार्टी ही संघर्षातूनच उभी झालेला पक्ष आहे आणि एक युवा म्हणून माझ्यावरती जबाबदारी दिली माननीय आमदार साहेब असतील, त्याचबरोबर आमचे जिल्हा अध्यक्ष अविनाशजी कोळी असतील, युवा नेतृत्व आमचे परेशदादा असतील, या सर्वांनी जी जबाबदारी दिली ती योग्य रीतीने व सर्व युवकांना संघटित करून त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना बऱ्याच प्र- मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला नेते लाभलेले आहेत. याप्रमाणे आम्ही सर्वजण त्यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करत असतो आणि नक्कीच या सर्व गोष्टींमुळे येणाऱ्या पुढची पिढी असेल किंवा येणारे पक्षामध्ये जे युवा असतील यांचं नक्कीच चांगल्या ठिकाणी अ, प्रत्येकाचं समाजात एक स्थान निर्माण होईल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.